Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
घरात मुलाच्या लग्नासाठी ठेवलेले दोन लाख एकोणीस हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांचे सोन्याचे दागिने बंद घर फोडून चोरून नेल्याची घटना मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी खुर्द गावात घडली आहे. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भावेश मंगेश मराठे, राहणार निमखेडी खुर्द, तालुका मुक्ताईनगर असे चोरट्याचे नाव आहे. अधिक माहिती अशी की मुक्ताईनगर तालुक्यातील निमखेडी खुर्द गावात सुधाकर त्र्यंबक डहाके व एकोणसाठ हे आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. त्याच्या लग्नासाठी सोन्याचे दागिने घरातील लोखंडी कपाटात ठेवले होते. दरम्यान दोन डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान त्याचे घर बंद असताना संशयित आरोपी भावेश मराठे याने बंद घर फोडून घरातील लोखंडी कपाटातून दोन लाख एकोणीस हजार आठशे चव्वेचाळीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना उघडकीला आल्यानंतर सुधाकर डहाके यांनी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यानुसार पोलिसात संशयित आरोपी भावेश मंगेश मराठे, राहणार निमखेडी खुर्द, तालुका मुक्ताईनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नयन पाटील हे करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.